या किल्ल्याच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन महाराष्ट्रात रयतेचं राज्य आणण्यासाठी निर्धारपूर्वक आम्ही शिवस्वराज्य यात्रेची आज सुरुवात करतोय महाराष्ट्रात जे महाराष्ट्रातल्या सरकारने प्रचंड गोंधळ आणि प्रचंड भ्रष्टाचार महाराष्ट्रात जो माजवलेला आहे त्याचं खरं बेगडू स्वरूप महाराष्ट्राच्या समोर मांडण्यासाठी आणि रयतेचं राज्य ज्या आदर्शपणाने चालवायचं आहे ते स्वप्न महाराष्ट्रासमोर योग्य पद्धतीनं मांडण्याचं काम ही शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रभर करेल महाराष्ट्राचं जागरण करेल महाराष्ट्र संपूर्ण महाविकास आघाडीच्या मागं आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि पवारसाहेबांच्या मागं आहे आणि यामुळं महाराष्ट्रात डॉक्टर अमोल कोल्हे आणि महाराष्ट्रातले सर्व नेते हे महाराष्ट्रभर भ्रमण करून महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघात जाणार आहेत लोकसभेच्या निकालाचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवरती होईल असं तुम्हाला वाटतं का कारण यात्रेच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं अशाच पद्धतीची एक यात्रा काढलेली होती त्याचा परिणाम विधानसभेवरती पाहायला मिळाला का नक्की संकल्प असणार आहे की जेणेकरून विधानसभा महाविकास आघाडीच्या हातामध्ये राज्य हातामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेला कौल दिलेला आहे की हे महाराष्ट्रातलं आणि दिल्लीतलं सरकार आम्हाला नको आहे अठ्ठेचाळीसपैकी एकतीस खासदारांनी भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी फार प्रचंड पाठिंबा आम्हाला दिला आणि महाराष्ट्रातलं हे सरकार जाणं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे ही महाराष्ट्रातल्या जनतेची खात्री आहे आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अधिकचा उत्साह आम्हाला जनतेमध्ये कार्यकर्त्यांच्या दिसतोय आणि आमची यात्रा साधी आहे काही इव्हेंट नाही आहे फार मोठी आमच्याकडे अर्थव्यवस्था नाही आहे पण साधेपणाने महाराष्ट्रातल्या जनतेला सामान्य माणसाला मनाला जाऊन भिडण्याचं काम हे डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आम्ही करू तुछे जादी चे दोन वेगवेगळे पक्ष झालेले पाहायला मिळतात त्यांचे जनसन्मान यात्रा पाहायला मिळते बस आहे बसला गुलाबी कलर पाहायला मिळतो सगळीकडे गुलाबी रंग केलेला आहे त्याचा काही परिणाम मिळेल का आम्ही जनतेचे रंग घेऊन चाललेलो आहोत जनतेच्या मनातला जनतेच्या विश्वासाचा रंग आहे त्याच्यात वैविध्य आहे त्याच्यात मोनोटोनसपणा नाही आहे आणि जनतेची दुःख जनतेचा आनंद जनतेत समरूप होणारी आमची यात्रा आहे त्यामुळे त्याला जनतेपासून वेगळं करण्याची विशिष्ट रंग देण्याची आम्हाला आवश्यकता भासत नाही आम्ही जनतेचेच आहोत जनता आमच्या मागं आहे जनता आमच्या बरोबर आहे आणि म्हणून आमची साधी यात्रा महाराष्ट्रात शेवटपर्यंत सामान्य माणसाच्या मनाला स्पर्श करून जाईल दोन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये गेले होते अशी चर्चा आहे की महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांच्या नावावरती चर्चा झाल्याची माहिती मिळते महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचं सूत्र काय असेल त्याचबरोबर जागा वाटपाचं सूत्र काय असेल त्या प्राथमिक चर्चा झाली उद्धव ठाकरे हे आमच्या महाविकास आघाडीच्या पहिल्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते आमचे ते नेतेच होते त्याबद्दल काहीच वाद नाही आणि त्यामुळे त्यांनी दिल्लीत जाणं वेगळ्या पक्षांना भेटणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने हितकारक आहे आवश्यक ते जाऊन आले याचा आम्हा सगळ्यांना समाधान आहे आणि आम्ही एकत्रित एकसंघपणाने उद्याच्या निवडणुका लढवणार आहोत जागा अजून सुरू नाही पहिला एक फेरी परवाच झाली आता पुढच्या फेऱ्या लोकसभेच्या अधिवेशन संपल्यानंतर चालू होतील शिरूर लोकसभा क्षेत्रातील किती विधानसभा खरं तर राष्ट्रवादी लढणार आता त्याच्याबद्दल आकडा सांगणं योग्य होणार नाही कारण आमच्या महाविकास आघाडीच्या चर्चा पूर्ण होण्याच्या आधी प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या जागा सांगणं हे महाविकास आघाडीच्या चर्चेत व्यत्यय आणणार पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गटा चर्चा असं मी ऐकलेलं आहे मला भेटलेले नाहीत त्यामुळे माझा काही संपर्क नाही का जर अशा तरच्या प्रश्नाला छत्रपतींच्या किल्ल्याच्या या पहिल्या पायरीवर उभं राहून उत्तर देणं हे मला योग्य वाटत स्वागत अजून तरी नाही तुम्ही तुमच्या डोळ्या देखत जे काय होईल ते आहे आमचं हे आहे मी काय कोणाला खाजगीत भेटत नाही आहे या दौऱ्यात त्यामुळं अजून तरी नाही आहे आणि मला वाटतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा बोलवलेला आहे आमचे मित्रपक्षही काही प्रमाणात त्यात सहभागी झाले तर त्यांचं स्वागत आहे पण जे आमच्या बरोबर नाही आहेत ते यात येतील अशी अपेक्षाही आमची नाही यात्रा काय फरक वाटतो बदल काय वाटतात शिवस्वराज्य यात्रेची दुसरं पर्व जे आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेचा पाठिंबा लोकसभेत जो व्यक्त झाला आहे त्याचा आत्मविश्वास आहे महाराष्ट्रातली सत्ता आमची येणार आहे याबाबत सर्वच महाराष्ट्राला जो विश्वास निर्माण झाला आहे तो विश्वास आज आमच्याबरोबर आहे आणि महाराष्ट्रात ज्या सत्तेच्या बळावर ज्या चुकीची वागणूक आणि चुकीचे आ, कारभार महाराष्ट्रात जो चालू आहे त्याला बाजूला काढून रयतेचं राज्य आणावं हा जनतेचा आशीर्वादही आमच्याबरोबर आहे हे महत्वाचे फरक आहे शिवस्वराज्य यात्रेत गवघवीस यश मिळालं होतं मागच्या काळात आणि आता पुन्हा पुन्हाही काढतायत मात्र मागचे काही नेते तुमच्यासोबत नाहीत आत्ता पुन्हा एकदा निघत आहेत काही खंत वाटते का त्यात मला एक खंत आहे अमोल मिटकरी हे आमच्याबरोबर असायचे है। है ते आज नाही आहे त्याची मला खंत आहे पण ठीक आहे आता शेवटी ज्याचा त्यांनी मार्ग अनुसरलेला आहे पण त्यांची आणखीन बाकीचे आमचे बरेच सहकारी नाही आहेत खंत जरी वाटली तरी कर्तव्याला कधी चुकायचं नसतं ते कर्तव्य करून महाराष्ट्रात महाराष्ट्र पुन्हा महाराष्ट्र देशातलं एक अग्रेसर राज्य होईल एक नंबरचं राज्य होईल या युतीच्या काळामध्ये महाराष्ट्रात आम्ही गुजरातच्याही खाली गेलो या सगळ्या खंत आमच्या मनात आहेत आणि त्या सगळ्यांची दुरुस्ती करण्याचं काम आम्ही भविष्य काळात करू या यात्रेचं नेतृत्व अमोल कोल्हे करतायत पुढच्या काळात हा महाराष्ट्राचा एक नवीन वेगळा चेहरा राहणार आहे अशी एक चर्चा आहे काय जगित राहतो हा नवीन आणि वेगळा नाही आहे हा आमचा चेहरा आहे आणि हा, हा वेगळा नाही आहे सगळ्यांचाच चेहरा आहे दिल्लीच्या राजकारणातून ते महाराष्ट्राच्या राजकारणात प्रमुख पदांवरती दिसतील का आता दिल्लीला ती इतकी उत्तम कामगिरी बजावत आहेत की त्यांचं प्रत्येक भाषण महाराष्ट्रातला संसदेतली भाषणं ऐकणारा प्रत्येक जागरूक नागरिक हा त्यांचं भाषण ऐकतो आणि त्यामुळं राजकारणात कधी काही होऊ शकतं त्या प्रवासात राजकारणात काही राजकारणाला काही प्रवासाला काही फ्रेमवर्क नसते देवेंद्र फडणवीस बुद्धनायक या सभेमध्ये असं म्हणाले की उत्साही कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नका दोन महिने त्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला सत्ता आणून देतो आता ते सत्तेमध्ये आहेत उपमुख्यमंत्री पदावरती आहेत सत्ता असूनही सत्ता नसल्यासारखे त्यांना वाढते असं तुम्हाला वाटतं असाच त्याचा अर्थ आहे की सत्ता आणून देतो देवेंद्र फडणवीस सत्ता महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला आणून देतो हा जो आणून देण्याचा दर्प आहे तो दर्पच महाराष्ट्र दूर करेल असं मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये प्रमुख चेहरा कोण देणार आहात का काल पृथ्वीराज बाबा चव्हाण बोलताना असं म्हणाले की विरोधी पक्षाची आतापर्यंतची परंपरा राहिलेली आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी घोषित करत नाही ज्याच्या जास्त जागा येतात त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो माझा प्रश्न आहे आम्हाला सारखे प्रश्न विचारण्यापेक्षा युतीचा चेहरा कोण याचं उत्तर त्यांच्याकडून जरा घ्या मग आमच्याकडे या